चांदूर रेल्वे तालुक्यातील राजुरा येथील रहिवासी दिनेश देशमुख यांचा मुलगा तेजस देशमुख याची नुकतीच SRPF मध्ये व निखिल बोरकर याची Maharashtra पोलीसमध्ये निवड झाली व ही माहिती मिळताच गावातील सर्व मित्र परिवार मंडळींच्या वतीने स्वागताच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यांचे आगमन होताच जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड व नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल पोळकर यांनी सुद्धा भ्रमणध्वनीच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. तसेच 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी जयंती निमित्ताचे औचित्य साधून तेजस व त्याच्या आई वडिलांचे सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीने शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. सर्व मित्र परिवार प्रतीक्षित होते की केव्हा आपल्या मित्राची निवड होईल, पण तो दिवस तेजसच्या मेहनतीने उजाडला आणि सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले व सर्व गावातील वातावरण आनंदी झाले. गावातील अभ्यास करणाऱ्या मुलांना आणखी प्रेरणा मिळाली आणि आता आणखी जोमाने जिद्दीने त्यांनी आपलं ध्येय प्राप्त करण्यासाठी व जीवनात कुठलेही यश प्राप्त करायचे असेल तेव्हा मेहनत, जिद्द आणि परिश्रम या तीन गोष्टी यश मिळवण्यासाठी आवश्यक असतात आणि आपण जर या सर्व बाबीची सखोल मेहनत केली तर यश नक्कीच आपल्याला प्राप्त होते. तेजस व निखिल असाच जीवनात यश प्राप्त करत रहा, पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, असे मत ग्रामपंचायत सदस्य भूषण काळे यांनी व्यक्त केले. यावेळी गावातील नागरिक व मित्रमंडळी परिवार उपस्थित होते. प्रमोद देशमुख, Vidarbha news, Rajura.